जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नाशिक पुणे महामार्गावर जोर्वे नाका परिसरात भला मोठा खड्डा, प्रशासनाचे दुर्लक्ष. संगमनेर शहरातून जाणारा नाशिक पुणे महामार्गावर जोर्वे नाका परिसरात रस्त्यावर गेल्या अनेक दिवसांपासून भला मोठा खड्डा पडलेला आहे. याबाबत संबंधित प्रशासनास कळवून आज तागायत तो बुजवण्यात आलेला नाही. त्यामुळे या खड्ड्याकडे संबंधित विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. जोर्वे नाका परिसरात महामार्गावर पडलेला खड्डा रहदारीस अडथळा निर्माण करीत असून अपघाताला निमंत्रण देणारा ठरत आहे. या खड्ड्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. अनेकदा खड्ड्याच्या खोलीचा अंदाज येत नसल्याने तसेच खड्डा उकविण्याच्या नादात लहान स्वरूपाचे अपघात होत आहे. या ठिकाणी मोठ्या स्वरूपाचे अपघात होऊन एखाद्याचा जीव गेल्यावर हा खड्डा बुजवला जाणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्या खड्ड्याचे संबंधित विभागाने तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक आणि वाहनधारकांच्या वतीने करण्यात येत आहे. सलीम शेख, प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपण बघताय आमच्या मागे जे खड्डे दिसत आहे, हे मला वाटतं जवळजवळ एक वर्षाच्या पर्यंत याला टाइम झालेला आहे खड्ड्याला. आता हा हायवे आहे बघा, खड्डे कुठं आहे, ती येणारी गाडी काय करते त्या साईडने येते आणि तिकडे येणारी गाडी त्या आपल्या साईडने बरोबर असतो, पण त्यांना काय हुकाचूक होती की बा माझ्या अंगावर आला, म्हणजे भांडणाचं मूळ. पहिली गोष्ट इथं ब- हे प- इकडे दाखवा सर प्लीज, हे ब्रेकर आहे, इकडे अर्धा ब्रेकर टाकला, तिकडे अर्धा ब्रेकर टाकला, बरोबर. त्या त्याच्यामुळे काय होतं, ब्रेक ब्रेकर वाचवण्यासाठी ब्रेकर वाचवण्यासाठी गाडी इकडून टर्न मारती आणि हा इकडून टर्न मारतो.
जा ना.
म्हणजे काय, म्हणजे मी प्रशासनाला मी स्वतः सांगितले, पत्रकारांना मी स्वतः सांगितले, प- प- प्रशासन याला अं, या रोडचं काम ज्यावेळी चालू होतं मी स्वतः सांगितलं त्या साहेबांना, तो तुम्ही ब्रेकर कंप्लीट करून टाका. ते म्हणे हा करणार आहे करणार आहे, तसंच निघून गेले. आता हा खड्डे बघा, कमीत कमी वर्ष झाले या खड्ड्यांना. म्हणजे प्रशासन प्रायोरिटी देते कशाला? तुमचं अगर जनतेचं नुकसान होत असेल, काही समजा काही अडचण आली, काही झालं, प्रशासन येते लगेच पटकन अतिक्रमण काढायला. परंतु याच्यामुळे जे त्रास होतो त्याचा जनतेला त्रास, त्याचं काय देणं घेणं नाहीये. पण जनतेला त्रास होत असेल तर प्रशासन सु- एकदम शांत राहणार, पण जनतेचा काही फायदा आहे आणि त्यांना काही कंप्लेंट केली ते थोडं दाढी करायला पटकन. आता मी कमीत कमी इथं चार पाच अर्ज केलेले आहे आणि बऱ्याच लोकांनी पाठपुरा केला, पण नुसतं येणे माझ्या मागल्या किती अर्ज द्या, तुम्ही काय करा, त्यांना काही देणं घेणं नाहीये, फक्त त्यांना त्रास देणं हे त्यांचं महत्वाचं आहे. आता बघा किती खड्डे आणि गाड्या कुठून चालतात आणि तिकडे येणाऱ्या माणसाने कसं यायचं आणि ऍक्सिडेंट होतील आणि नंतर भांडणाचं मूळ होईल आणि नंतरचे प्रॉब्लेम होण्यापेक्षा आता त्यांना करून घ्यायला काय हरकत आहे, असं माझं म्हणणं आहे.
संबंधित अधिकारीचं म्हणणं आहे का हे नगरपालिकेच्या अंतर्गत आलेली गटर आहे, नेमकं काय आहे?
बरं, नाही, आम्ही आम्ही जनता आहे, कोणाच्या आत- अधिकार देते त्याचं आम्हाला काय देणं घेणं, आम्हाला काम महत्वाचं आहे ना. आता प्रशासन आहे, नगरपालिका प्रशासन आहे आणि पीडब्ल्यू डी पण प्रशासन आहे ना, कोणी करून घ्या, ते तुमचं संगमत येणार आहे, आम्ही काय करू शकतो? प्र- जनतेने करायचं हे काम, आता जनतेच्या हातात आहे का ते कसं करायचं म्हणून, ते तुमचा प्रॉब्लेम आहे ना. मग तुम्ही कोणाच्या अखत्यारीत आहे ते काय आहे ते तुमचा प्रॉब्लेम, तुम्ही करून घ्या ना, कोणीकडे अर्ज देतो आम्ही.
प्रॉब्लेम असा आहे का इथं जे ईट भट्टीवाल्याचं ट्रॅक्टर आहे, एवढी स्पीड असते, इथं एक मोठा अपघात होणार आहे. मी अगोदरच इंटिमेशन देतोय तुम्हाला, इथं एवढा मोठा अपघात होणार आहे त्या ट्रॅक्टरमुळं. एवढी स्पीड असते त्यांना का फार ते एकदम फार एकदम फार एकदम जीव जीव बाहेर निघतो एकदम त्यांची स्पीड बघून.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.